नमस्कार मंडळी, रात्रीचं जेवण नाही केलं की वजन कमी होतं का? किंवा रात्रीचा हलका आहार घेतला, 7च्या आत जेवण केलं, शिवाय खूप हलका आहार घेतला, सगळं घेतलं तरी पण वजन कमी होत नाही किंवा वजन कमी झालं तर थोड्या दिवसांनी ते परत आहे तशा गतीनं वाढतं, असं का होतं? याच्यावर मला इंस्टाग्रामला मेसेजेस येतात. तर तुम्हाला सांगते, 4 ते 5 दिवस झाले व्हिडिओ का काढले नाहीत, कारण व्हिडिओ काढायला बसले की प्रचाराच्या गाड्या येतात आणि तो आवाज येतो आणि त्याचा बॅड इम्पॅक्ट होऊ नये, म्हणजे फॉर एक्झाम्पल मी कुणाचा प्रचार करते असं होऊ नये, त्यामुळे मी जरी आवाज येऊ नये यासाठी मी अजिबात सुद्धा व्हिडिओ काढलेला नाही आहे. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की रात्रीचं काय खाल्लं पाहिजे, कधी खाल्लं पाहिजे किंवा मी कसं फॉलो केलं आहे, त्यामुळे मी 18 किलो वजन कमी केलेलं आहे. अगदी सगळं सांगणार आहे तुम्हाला, काय चुका होतात, काय नाही केलं पाहिजे, काय केलं पाहिजे, सगळं सांगणार आहे. त्याआधी नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Mom's kitchen Joy. जे नवीन असतील, ज्यांना वजन कमी करायचं आहे, ज्यांना hair care tips, skin glowing tips किंवा अजून काही माहिती पाहिजे असेल कोणत्या गोष्टीची, ज्या तुम्ही कमेंट करणार त्याच्यावर मी व्हिडिओ काढते. कोणतीही अगदी इंडक्शन रिलेटेडसुद्धा प्रश्न आलेले आहेत, त्याच्यावर सुद्धा व्हिडिओ रेडी आहे. फक्त एडिटिंग करणं थोडंसं राहिलेलं आहे, त्यामुळं तुम्ही असं समजू नका. मी व्हिडिओ, माझं सगळं लक्ष असतं, मी सगळं लिहून ठेवत असते, वेळ मिळेल तसं व्हिडिओ बनवते. आता मी तुम्हाला सांगते की रात्रीच्या चुका काय होतात. सगळ्यात मोठी चूक अशी होते की आपण पाळतो, बरोबर आहे, आपण 7 वाजता खातो, पण झोपण्याची जी आपली सवय आहे 11-12 वाजता, याच्यामुळं काय होतं, 7 वाजता खातो पण एक 9, 9:30, 10 वाजल्यानंतर आपल्याला भूक लागायला लागते आणि त्या भुकेला आपल्याला काहीतरी चटपटीत गोड असं खावंसं वाटतं आणि आपण थोडंसं खातो. त्याच्याचमुळे जो मेटॅबॉलिक रेट आहे, जो आपली चयापचयाची क्षमता आहे, त्याच्यामध्ये चेंजेस होतात. आपण जे ठरवलेलं आहे की या गॅपमध्ये खायचं नाही, ते खाल्लं जातं, त्यामुळं मेटॅबॉलिझम स्लो होतो आणि मग काही नसतं. मग 7ला जेवून उपयोग नाही, त्यापेक्षा तुम्ही 10ला जेवला असतं तरी चाललं असतं ना. दुसरी गोष्ट अशी होती, आपण दिवसभर पाणी पित नाही, पण रात्रीचं सारखं पाणी पितो, सारखं पाणी पितो. म्हणजे जेवताना भरपूर पाणी प्यायचं, झोपायच्या आधी सारखं पाणी प्यायचं, झोपताना पाणी प्यायचं. त्यामुळं काय होतं, आपल्याला प्रॉपर जी झोप लागली पाहिजे ती झोप लागत नाही. आपल्याला वॉशरूमला लागते, आपण रात्रीचं उठतो. जेवढं तुम्ही गाढ झोपणार, 6 ते 7, ॲटलिस्ट 6 ते 7 तास तरी, कारण आजच्या काळात 8 आणि 9 तासाची झोप मला तर नाही वाटत कुणाला मिळते. ज्याला मिळते त्यांना कमेंट करा की मी 9 तास झोपते, मी 8 तास झोपते. एवढी झोप मिळत नाही ना लेडीज ना जेंट्स, प्रत्येकाला आत्ता इतकी म्हणजे जशी जीवनशैली आहे त्याप्रमाणे एवढी झोप मिळत नाही. पण 6 ते 7 तास, ॲटलिस्ट 6 तास तरी तुम्हाला विदाऊट डिस्टर्बन्स जर झोप लागली तर तुमची चरबी जळायला मदत होते. त्यामुळे रात्रीचं भरपूर पाणी प्यायचं नाही.
तिसरी गोष्ट म्हणजे हलका आहार घ्यायचा, हलका आहार घ्यायचा म्हणून एखादं काय करतं, फक्त सूप प्यायचं झालं, बस झाला हलका आहार. हो, पण ते कशाचं सूप पिताय तुम्ही? त्यांना तुमच्या शरीराला तुम्ही टोमॅटोचं प्याल, तुम्हाला ॲसिडिटी होईल. कशाचं सूप कधी आणि कोणत्या काळी, गोष्टी खाण्याच्या पण वेळा ठरलेल्या असतात. तुम्ही उपाशीपोटी ज्या गोष्टी नाही खायच्या त्या जर खाल्ल्या तर तुम्हाला ॲसिडिटी होते. जी झोपताना गोष्ट नाही खायची ती खाल्ली तरी तुम्हाला शरीराला त्रास होतो, तुमच्या पचन क्षमतेवर त्याचा परिणाम होतो. त्यामुळे संध्याकाळी फक्त सूप खाऊन प्यायचं नाही आणि सूप खाऊन झोपायचं नाही, पिऊन झोपायचं नाही. शेवटी शेवटी तुम्हाला एक मोठी चूक सांगते, सगळ्यात मोठी चूक होते की सकाळी भरपूर जेवायचं आणि संध्याकाळी अजिबात खायचं नाही आणि तसंच झोपायचं पाणी पिऊन पिऊन पिऊन. त्याचा परिणाम शरीरावर होतो. हो, वजन कमी होतं, त्यानं वजन कमी होतं, पण किती? तुम्ही जोपर्यंत करताय ना तोपर्यंत वजन कमी होतं. एकदा तुम्ही ते सोडलं की तुमचं वजन त्याच गतीनं वाढतं, त्याच्या काय डबल स्पीडनं वाढतं. मग तो आणखीन स्ट्रेस येतो, स्ट्रेस आला की वजन वाढतं. ह्याच गोष्टी असतात. आता मी तुम्हाला सांगते की संध्याकाळी काय खायचं. त्याआधी तुम्हाला सांगते, जे काय तुम्ही खाणार संध्याकाळी त्यानंतर थोडंसं वॉक करायला जायचं शतपावली, आणि झोपायच्या 2 तास आधी खायचं. म्हणजे 7 वाजता खा, 8 वाजता खा, 9 वाजता खा, त्याच्यानंतर 2 तासाने झोपायला जातं. किंवा तुम्ही झोपायला जर 10 वाजता जात असाल तर तुम्ही 7:30पर्यंत खा. झोपायला जर तुम्ही 11 वाजता जात असेल तर त्याच्या तुम्ही 2-2.5 तास आधी खा. जर तुम्ही झोपायला 10 वाजता जाताय किंवा झोपायला तुम्ही 12 वाजता जाताय आणि तुम्ही 7 वाजता खाताय, मग त्याचा काही उपयोग नसतो. बरं ठीक आहे, तुमचा जर भुकेवर कंट्रोल असेल किंवा तेव्हा जर तुम्हाला भूक मॅनेज होत असेल तर ठीक आहे. पण तुम्हाला भूक लागली आहे, तुम्ही ती कंट्रोल करताय, तर त्याच्यामुळं तुमच्या शरीरात पित्त तयार होतं. पित्त तयार झालं की वजन वाढतं. पित्त असो, पोट साफ न होणे, पचन न होणे, ह्या गोष्टी, स्ट्रेस, पाणी कमी पिणे दिवसभरामध्ये, यानं वजन वाढतं. त्यामुळे तुम्हाला सांगते, तुम्हाला तुमचं शरीर पहिल्यासारखं किंवा आहे त्याच्यापेक्षा कमी करायचं असेल, एक आपलं पहिलं एक वजन असतं. आपण वजन वाढलं कधी म्हणतो, जे आपलं असतं त्याच्यापेक्षा जास्त झालेलं असतं. एखादं लहानपणापासून ज्याची शरीरयष्टी किंवा आपण काय म्हणतो शरीर ज्याचं लहानपणापासूनच गुटगुटीत आहे किंवा त्याची चरबी वगैरे जळत नाही, ती व्यक्ती जी असते ना ती तशीच छान दिसते. तिला उगाच आपण म्हणू शकत नाही की तिचं वजन, एखादी व्यक्ती ना गुटगुटीतच छान दिसते. आता तुम्ही मला म्हणाल, आता मी गुटगुटीत नाही आहे, पण माझं वजन जरी 47वरनं महाभयंकर वाढलेलं होतं, त्याच्यावरनं मी 18 किलो वजन कमी केलं. पण आता मी थोडासा माझ्या शरीरात थोडंसं मी बारीक झाले ना की मला आसपासचे किंवा पाहुणे, आता मी कार्यक्रमाला गेलेले त्यामुळे मला 4-5 शनिवार रविवारसुद्धा व्हिडिओ काढता आला नाही. 4 शनिवार रविवार मी बाहेर गेलेले, तर शनिवार रविवार मी जेव्हा बाहेर गेलेले तेव्हा मला माझ्या जे पाहुणे तिथं आले होते ते सुद्धा म्हणत होते, तू एवढी बारीक कशी झाली, तू एवढी बारीक. पण तुम्हाला एक गोष्ट सांगू, तुम्ही मला कमेंट करता ताई मी बारीक झाली पण मला कळतच नाही, मला कळतच नाही. आपलं आपल्याला कधीच कळत नाही. आपण जेव्हा ती जागा सोडून चार नवीन व्यक्तींमध्ये जातो, तुम्ही शेजारी तुमच्या आसपास लोक राहतात, घरात नवरा, सासू सासरे, काय आपले आई वडील काय असेल ते राहतात, त्यांना आपल्या वजनातला फरक कळत नाही. आपण जेव्हा बाहेर नवीन ठिकाणी कुठेतरी जातो, तिथे चार लोक जातात ना, भेटतात, तेव्हा आपल्याला कळतं की अरे हो. तेव्हा मला इतका आनंद झाला. मला जो तो विचारत होता वजन कसं कमी केलं सांग. आणि मी माझं चॅनल काढलेलं ॲक्च्युली कुणाला पहिल्यापासून सांगितलेलं नव्हतं. कसं आहे, आपण स्वतःहून सांगितलं ना तर लोक सबस्क्राईब करतात पण व्हिडिओ बघितले जात नाहीत. पण मी कधीही कुणाला सांगितलं नाही की माझा चॅनल आहे. जेव्हा त्यांना मी दिसेल तेव्हा दिसेल, तेव्हा त्यांना मी सांगितलं की आता मी तुम्हाला नाही सांगणार, आता तुम्ही चॅनलला फॉलो करा, तिथंच सगळं आहे. आणि एक दोन जणींना सांगितलं पण असं काही नाही सांगितलं नाही, पण त्यांना सांगितलं तुम्ही चॅनलवर जावा आणि सगळं बघा, तुम्हाला सगळी माहिती मिळेल. आणि खाऊन पिऊन मी वजन कमी केलेलं आहे. सॉरी, आता मी तुम्हाला सांगते संध्याकाळच्या जेवणामध्ये काय खायचं. संध्याकाळच्या जेवणामध्ये आता प्रॉब्लेम काय होतो, जे फॅमिलीमध्ये राहतात, आता मी तुम्हाला सांगते जे एकटे वगैरे राहतात ना त्यांच्यासाठी हे पॉसिबल असतं. जे फॅमिलीमध्ये राहतात ना त्यांना हे पॉसिबल नसतं की स्वतःसाठी करून खाणं. जर करून खात असाल तर खूप छान आहे. स्वतःसाठी नॉर्मली एक स्त्री तर स्वतःसाठी खरंच आपल्या घरातल्यांचं सोडून स्वतःसाठी स्पेशल करून कुणी खात नाही, पण खात असाल तर बेस्ट आहे. तुमचा घरातला काय आहे तो स्वयंपाक बनवायचा. त्याच्यामध्येच मी तुम्हाला सांगते, एक सगळ्यांचा 90% लोकांचा, त्यात मी पण आहे, एकच प्रॉब्लेम आहे की भात संध्याकाळचा, भाताचं काय करायचं. भातात मी स्वतः भात कधीही सोडलेला नाही, कधीच सोडलेला नाही. भाताचं काय करायचं, तुम्हाला भात खायचा आहे ना, मूठ भरून भात, तुम्ही एकदा मूठ भरून भात घ्या आणि तो शिजवून बघा, त्याचा एवढा बाऊल भरून भात तयार होतो ना, म्हणजे तुम्हाला अंदाज आला असेल. त्याच्यामध्ये तुम्ही एक दिवस सोयाबीन टाका, एक दिवस पनीर टाका, एक दिवस तुम्ही चण्याचा भात करा, एक दिवस तुम्ही आपला नॉर्मल मसाले भात, घेवड्या, सगळ्यात प्रोटीन असतात ह्या घेवड्याचा भात करा, पावट्याचा भात करा, ह्या सगळ्यामध्ये प्रोटीन असतात. भात खाऊ शकता तुम्ही एक बाउल भरून, आणि एक बाउल भरून सलाड जे आहे सलाड खायचंच आहे. कांदा, टोमॅटो, आपली गाजर, काकडी काय असेल तुमच्याकडे ते बाउल भरून आधी वाटते तर खाऊन घ्या आणि नंतर तो राईस खा. आता दुसरी गोष्ट म्हणजे दलिया. दलिया हा खूप बेस्ट ऑप्शन असतो, फक्त लोकांना तो चवीला आवडत नाही, चवीला आवडत नाही दलिया, खूप लोक खात नाहीत. त्याची लापशी आपण खातो पण दलिया खात नाही. त्याच्यामध्ये तुम्ही एकच इन्ग्रेडियंट तुम्हाला सांगते, मॅगी मसाला. मॅगी मसाला टाकल्यावर त्याला खूप छान चव येते. दलिया आणि सलाद खायचं आहे. तिसरी गोष्ट म्हणजे जी आपण खाऊ शकतो ती ओट्स. पण ओट्स नॉर्मल ओट्स नाही करायचे, म्हणजे नुसतं कांदा टोमॅटो नाही, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या भाज्या टाकायच्या. आता त्याच्यामध्ये तुम्ही काय टाकू शकता, वाटाणा टाकू शकता, तुम्ही सोयाबीन टाकू शकता, तुम्ही पनीर टाकू शकता, तुम्हाला जे काय टाकायचे ज्याच्यामध्ये प्रोटीन्स असतात ते टाकून तुम्ही ओट्स बनवू शकता. पण सलाद कंपल्सरी आहे.
झालं. तुमच्याकडे चौथा ऑप्शन आता सूप. सूप तुम्ही जर म्हणाल ना तर सूप ॲक्च्युली सूप असं घ्यायचं की ज्याच्यामधून आपल्याला पोट पण भरलं पाहिजे. तुम्ही जर क्लिअर सूप घ्याल, क्लिअर सूप तुम्हाला माहीत असेल, म्हणजे जसं की क्लिअर म्हणजे त्याच्यामध्ये काहीच नाही, फक्त पाण्यासारखं सूप, तर ते मला तर मी तर कधी घेतलेलं नाही. मी कोणतं सूप घेतलेलं सांगते. आपल्याकडे हिरवे मूग असतात, सूप म्हणजे ते सूप नव्हतंच ॲक्च्युली, मी कधी त्याचा तो रगडा वगैरे करत बसत नाही. आपलं हिरवे मूग असतात ते मस्तपैकी शिजवायचे आणि आपण त्याची उसळ जशी बनवतो ना तशी उसळ बनवायची. त्याची कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, तिखट मीठ टाकून उसळ बनवायची, मस्त तिखट चमचमीत कोथिंबीर वरून टाकायची, चिरलेला कांदा टाकायचा आणि ती उसळ करून खायची. किंवा दुसरा ऑप्शन जर असेल तर आपली मुगाची डाळ असते ना, ज्याचं आपण वरण बनवतो, त्याचं कमी तेलातलं वरण बनवायचं, बाऊल भरून घट्ट वरण. अजिबात मी सुद्धा कधी क्लिअर सूप पिलेलं नाही, असं म्हणजे पाण्यासारखं सूप, सूप म्हणजे पाण्यासारखंच असतं त्याला, म्हणून तर सूप म्हणतात. आणि माझ्या मते मी असे सूप पिलेले आहेत ते तुम्हाला सांगते. आपली मुगाच्या डाळीचं वरण करायचं, मस्त फेटायचं, छान लागतं अगदी. पण हां, थांबा थांबा थांबा, पण मी ही गोष्ट सांगते ना, ही फक्त 3 ते 6 महिने फॉलो करायची. 3 ते 6 महिन्यांनी एकदा वजन आलं आपलं मेंटेन झालं आपल्याला की आपल्याला परत हे एवढं सगळं पाळण्याची गरज लागत नाही. हां, अगदी सोडून द्यायचं असं नाही, पण अगदीच संध्याकाळी सूपच खा, हेच खा, हे करण्याची काहीच गरज लागत नाही हे करण्याची. फक्त एक चरबी आपली मेल्ट होऊन गेली आणि आपलं शरीर महत्त्वाचं म्हणजे ॲक्टिव्ह असणं गरजेचं आहे. शरीर ॲक्टिव्ह नसेल, तुम्ही वरून प्रोटीन कितीही घेताय त्याचा किडनीवर सुद्धा प्रेशर येतं बरं का. अति प्रमाणात प्रोटीनसुद्धा शरीराला चांगलं नसतं. बॅलन्स साधता आला पाहिजे. भाज्या पण गेल्या पाहिजेत, पोटामध्ये डाळी गेल्या पाहिजेत, कडधान्य गेली पाहिजेत, बाकीचं काय गेलं पाहिजे. हां, सटार बटार जे म्हणतो आपण ते नाही गेले तरी चालेल, जसं की मैद्याचं पदार्थ नाही गेले तरी चालतील. साखर थोडीशी कमी प्रमाणात गेली तरी खूप जणांचे एकच मेसेज येतात की कंट्रोलच होत नाही साखर, अजिबातच कंट्रोल होत नाही ना. आता तर थंडीचे दिवस आहेत, मी समजू शकते, कारण मी पण अशी व्यक्ती आहे की जिचा घसा बसल्यावर मला सुद्धा चहाशिवाय ऑप्शन नसतो. भयंकर घसा, कान, जर आत्ताच मी काल चहा पिला, टॉन्सिल्स म्हणजे मला, मी आहे ते खरं सांगते, मला चहा पिताना सुद्धा मी म्हटलं घेऊ का नको, घेऊ का नको, बाहेर मी गेलेले त्यामुळे मला घ्यावाच लागला चहा, असं बाहेर म्हणता पण येत नाही, नाही का. आणि माझा घसा पण भयंकर दुखत होता, त्यामुळे मी चहा घेतला. असं मी ऑलरेडी सांगितलेलं, आपण पाहुण्या रावळ्यांच्या घरी किंवा बाहेर गेल्यावर एवढं नाही पाळायचं, पण आपल्या घरी आपण स्ट्रिक्टली पाळायचं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट करा तुम्ही संध्याकाळच्या जेवणामध्ये काय खाता किंवा तुमचं किती वजन कमी करायचं आहे. आणि मी कमेंट पण लावते कुणाकुणाचं किती वजन कमी झालेलं आहे ते मी विसरून गेलेले आहे आणि विसरून जात आहे. तुम्ही आजच्या व्हिडिओला सगळ्यांनी ज्यांनी ज्यांनी जुन्या कमेंट राहिल्यात करायच्या, माझ्या स्क्रीनशॉट लावायचे, त्यांनी सगळ्यांनी कमेंट करा कुणाचं किती वजन होतं आणि किती महिन्यामध्ये किती कमी झालं हे नक्की कमेंट करा. बाकी thank you, bye bye.